नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
आज mahayuti सरकारचा Mantrimandal vistar, हे आमदार घेणार मंत्रिपदाची शपथ. आज पंधरा डिसेंबर रोजी नागपूर येथे mahayuti सरकारमधील नवीन मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. आज संध्याकाळी चार वाजता हा सोहळा होईल. यावेळी शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप या तिन्ही पक्षातील मंत्री शपथ घेतील. नागपुरातील राजभवनात हा सोहळा पार पडणार आहे. दरम्यान महायुतीच्या संभाव्य मंत्र्यांची यादी समोर आली आहे. यात भाजपचे एकवीस, शिवसेनेचे बारा आणि राष्ट्रवादीचे दहा मंत्री शपथ घेणार आहेत. भाजपच्या संभाव्य मंत्र्यांची यादी समोर आली आहे. यामध्ये देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, मंगल प्रभात लोढा, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, नितेश राणे, शिवेंद्र सिंहराजे भोसले, राहुल कुल, माधुरी मिसाळ, संजय कुटे, राधाकृष्ण विखे पाटील, गणेश नाईक, पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर तसेच शिवसेना शिंदे गटाची संभाव्य मंत्री यादी समोर आली आहेत. यामध्ये एकनाथ शिंदे, उदय सामंत, शंभूराजे देसाई, गुलाबराव पाटील, दादा भुसे, प्रताप नाईक, अब्दुल सत्तार, संजय शिरसाट, भरत गोगावले, आशिष जयस्वाल, योगेश कदम, विजय शिवतारे तसेच अजित पवार गटांच्याही संभाव्य मंत्र्यांची यादी समोर आली आहे. यामध्ये छगन भुजबळ, आदिती तटकरे, अनिल पाटील, संजय बनसोडे, अजित पवार, मकरंद पाटील, नरहरी झिरवळ व धनंजय मुंडे अशी संभाव्य मंत्र्यांची यादी आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Onedaynews ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.